Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य.
शेतकरी राजाचा शेतकरी राजाचा. छत्रपती शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, लोकशाहीचा.
मालेगाव-पुणे महामार्गावर शेतकऱ्यांचा संताप उसळलाय. इंदोर मनमाड रेल्वेसाठी सुरू असलेल्या जमीन अधिग्रहणात शेतकऱ्यांच्या जमिनींना कवडीमोल दर लावल्यानं मालेगाव तालुक्यातील चोंडी गावाजवळ शेतकऱ्यांनी महामार्ग रोखत न्यायासाठी आवाज उठवलाय. पिढ्यानपिढ्या कसलेली उदरनिर्वाहाचं एकमेव साधन असलेली जमीन सरकारनं कमी मोबदल्यात घेऊ नये अशी भावनिक मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी सोळापेक्षा अधिक गावांतील शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित होत असून योग्य दर न मिळाल्यानं कुटुंबांचं भवितव्य धोक्यात आल्याची भावना आंदोलकांनी व्यक्त केली.
मरा अजून राहणार नाही. हा, मी सांगितले हे बा. आणि आई काळी माती सामनी काळी माती आई जरी नाही राहणार पाच पाच चार चार एकर ते आम्ही चालू करा. हॅलो, आई काळी माती सामनी आई नाही राहणार पाच पाच एकर चार चार एकर दोन दोन एकर आम्ही इंदावर जिवंत हॅलो, आम्ही यानावर जिवंत. हॅलो.
घेत नाही तर केंद्र शासनाला जमीन ही राज्य शासन देते आणि आम्ही राज्य शासनाकडनं ही जमीन घेतोय. त्याचे भाव ठरवणारे आम्ही कोणी नाही. आम्हाला राज्य शासनाने सांगितली की असा असा भाव आहे. म्हणजे विचार करा की जे आज सत्ताधारी आहेत त्यांची सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीत भूमिका किती संशयास्पद आहे. म्हणजे त्यांनी जर सांगितलं की आमच्या राज्यामध्ये अडीच कोटी रुपये हेक्टर, पाच कोटी रुपये हेक्टर जमीन चालू आहे तरी आम्ही द्यायला तयार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. मग तुम्ही काय साप सुंगी घ्या का? विचार करा, साडेतीन लाख रुपये एकर जमीन म्हणजे तुम्ही काय समजता? आणि प्रत्येकाला असं वाटतं की त्याला भेटी तर माले भेटी, कोणीच काही भेटावं नाही. तुम्ही एकत्र जर नाही आले तर तुमले डायरेक्ट केळच भेटील, लक्षात राहू द्या. त्यांना तुमले काहीच भेटावं नाही. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे जे लोक म्हणत होते हा भाव जास्त आहे, पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, एक निष्ठतेने सांगतो, तुम्ही जर माझ्याशी प्रामाणिक राहाल, सगळे मतभेद विसरून एकत्र याल तर शंभर टक्के तुम्हाला दोन कोटी रुपये हेक्टर प्रमाणे पैसे शासन देईल, लक्षात असू द्या. आणि ते यांना द्यावा लागणार आहे. कारण कायदा काय आणतो, गुजरातकडे जर जमिनी घ्यायच्या.
इंदोर असा प्रकल्प हा कार्यान्वित असून हा प्रकल्प जो होत आहे मनमाड इंदोर हा आपल्या शेतकरीच्या जीवावर लागलेला प्रकल्प आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे देशाचा विकासाचा प्रकल्प आहे, आमचा विरोध नाही, परंतु हे करत असताना तुम्ही ज्या आमच्या मायभूमीचे अधिग्रहण.
मागण्या मान्य करून न्याय द्यावा यासाठी शेतकऱ्यांनी महिनाभरात तिसऱ्यांदा रास्ता रोको आंदोलन केलंय. दरम्यान जमीन गेलेल्या एका शेतकऱ्यानं हताश होऊन आत्मदहनाचा टोकाचा पवित्रा घेत पेट्रोल तसंच माची सांडली होती. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत ही साहित्य जप्त केल्यानं मोठी दुर्घटना टळली.
मात्र शेतकऱ्यांच्या वेदना आणि निराशा या घटनेतून स्पष्टपणे समोर आल्या. योग्य मोबदला दिल्याशिवाय माघार नाही असा ठाम इशारा शेतकऱ्यांनी दिला. येणाऱ्या काळात नेत्यांच्या घरी ढोल बजाव आंदोलन सुरू करू आणि नेत्यांना शेतकऱ्यांच्या न्यायासाठी जागृत करू असंही शेतकऱ्यांनी एकमतानं निर्णय घेतला.
जागा भेटणार नाही मालेगाव मान तेहतीस बाय तेहतीस ना एक एकर पैसा दिल्यावर भेटणार नाही. आम्ही रावानं कुठे जगान मालेगाव तू पाणी आणतोस पेवाले हक्के पाणी पडा. तहसीलदार साहेबकडे आमना सरपंच घ्या आणि साहेब म्हणे का पाणी रातलेच पडणार पाणी नव्हतं तीन महिना पाणी विकत नव्हती ना आम्ही.
News bureau, Swarajya news Marathi, Malegaon.